Hello friends, welcome to More Sir Academy. मित्रांनो, मी राहुल तुमचं आपलं सर्वांचं मोरे सर अकॅडमी या चॅनलला स्वागत करतो. तर चला आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत इयत्ता दहावी भूगोल यावरील पाठ आठवा मित्रांनो, arthavyavastha ani vyavasay यावरील संपूर्ण स्वाध्याय. तर चला स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर मित्रांनो बाजूला दिलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, जेणेकरून असेच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिले पोहोचतील. तर पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला, गाळलेल्या जागी योग्य शब्द भरा. तर पहा अ, भारताचे दरडोई उत्पन्न ब्राझीलपेक्षा कमी आहे, याचे कारण टिंबटिंब. तर पहा मित्रांनो, पहिलं कमी राष्ट्रीय उत्पन्न, दुसरं प्रचंड लोकसंख्या, तिसरं मोठे कुटुंब, चौथं अन्नधान्य कमतरता. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर असेल दोन नंबरचं प्रचंड लोकसंख्या. पहा मित्रांनो, प्रश्न आ, ब्राझील देशाची अर्थव्यवस्था ही प्रामुख्याने टिंबटिंब व्यवसायावर अवलंबून आहे. पहिलं प्राथमिक, दुसरं द्वितीय, तिसरं तृतीय, चौथं चतुर्थ. तर पहा मित्रांनो, याचं योग्य उत्तर तृतीय. पहा मित्रांनो, आपला प्रश्न ई, भारत व ब्राझील या दोन्ही देशांची अर्थव्यवस्था टिंबटिंब प्रकारची आहे. पहिलं अविकसित, दुसरं विकसनशील, तिसरं विकसित, चौथं अतिविकसित. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर असेल ते दोन नंबरचं विकसनशील. पहा मित्रांनो, पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर प्रश्न अ, ब्राझीलच्या पश्चिम भागात खाणकाम व्यवसायाचा विकास अल्प झाला आहे. तर पहा मित्रांनो, याचं उत्तर ब्राझीलच्या पश्चिम भागात खनिजांचे साठे तुलनेने कमी प्रमाणात उपलब्ध आहेत. ब्राझीलच्या पश्चिम भागात मित्रांनो अमेझॉन नदीचे खोरे आहेत. येथील सदाहरित वने, प्रदेशातील दुर्गमता इत्यादी कारणांमुळे या भागातील खनिज संपत्तीचा शोध घेणे व त्यांचा वापर करणे यांवर नैसर्गिकरित्या बंधने पडली आहेत. मित्रांनो या प्रदेशात लोकसंख्या विरळ स्वरूपाची आहे, परिणामी येथे खनिजांना मोठ्या प्रमाणात मागणी उपलब्ध नाही. म्हणून मित्रांनो या भागात वाहतुकीच्या सोयीसुविधाही पुरेशा प्रमाणात उपलब्ध नाहीत. म्हणून ब्राझीलच्या पश्चिम भागात मित्रांनो खाणकाम व्यवसायाचा विकास हा आपल्याला अल्प झालेला दिसतो. पहा मित्रांनो, आपला प्रश्न आ, भारत व ब्राझील या देशात चालणाऱ्या मासेमारी व्यवसायातील साम्य व फरक कोणते? तर पहा मित्रांनो, आपण पहिले भारत व ब्राझील या देशात चालणाऱ्या मासेमारी व्यवसायातील साम्य पाहूया. मित्रांनो पहिलं, भारत व ब्राझील या देशांतील किनारपट्टीच्या भागात मासेमारी व्यवसाय विकसित झाले आहेत. मित्रांनो भारत व ब्राझील या दोन्ही देशात खाऱ्या पाण्यातील मासेमारी केली जाते, हे त्यांचे साम्य असेल. पहा मित्रांनो, आपण फरक पाहूया. भारत व ब्राझील या देशातील चालणाऱ्या मासेमारी व्यवसायातील फरक खालीलप्रमाणे आपल्याला दिलेले आहेत. पहिलं, भारतात ठिकठिकाणी नद्या, तडी, सरोवरे इत्यादी ठिकाणी गोड्या पाण्यातील मासेमारी केली जाते. परंतु मित्रांनो ब्राझीलमध्ये प्राकृतिक रचना, घनदाट जंगले, नद्यांच्या पाण्याचा वेग यांमुळे गोड्या पाण्यातील मासेमारी विकसित झालेली नाही. मित्रांनो पहा दुसरं, ब्राझीलजवळ उष्ण व सागरी प्रवाह एकत्र येतात. तर मित्रांनो, प्रवाहांच्या संगमांच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्लवक वाढते. प्लवक हे माशांचे खाद्य असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मासे आढळतात मित्रांनो. परिणामी ब्राझीलमध्ये मासेमारी व्यवसाय विकसित झाला आहे. या उलट मित्रांनो, भारताजवळ अशा प्रकारे सागरी प्रवाह एकत्र येत नसून इतर अनुकूल घटकांमुळे भारतात मासेमारी व्यवसाय विकसित झाला आहे. पहा मित्रांनो, आपला प्रश्न पुढील प्रश्न क्रमांक तीन, कारणे सांगा. प्रश्न अ, ब्राझीलमधील दरडोई जमीन धारणा भारताच्या तुलनेत जास्त आहे. तर मित्रांनो, याचं कारण पहा. भारत जगाच्या एकूण क्षेत्रापैकी केवळ दोन पॉईंट एक्केचाळीस टक्के भूक्षेत्र व्यापतो मित्रांनो. मात्र जगाच्या लोकसंख्येपैकी सतरा पॉईंट पाच टक्के लोकसंख्या भारतात आहे. तर ब्राझीलने जगाच्या एकूण भूभागापैकी मित्रांनो पाच पॉईंट सहा टक्के इतके क्षेत्र व्यापलेले आहे. परंतु मित्रांनो, जगाच्या एकूण लोकसंख्येपैकी केवळ दोन पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के लोकसंख्या ब्राझीलमध्ये आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मित्रांनो, भारताच्या लोकसंख्येची घनता तीनशे ब्याऐंशी व्यक्ती प्रति स्क्वेअर मीटर इतकी होती. तर मित्रांनो, ब्राझीलमधील दोन हजार दहाच्या जनगणनेनुसार ब्राझीलमधील लोकसंख्येची घनता तेवीस व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर इतकी आहे. याचाच अर्थ मित्रांनो आपल्याला काय सांगता येईल की भारताची लोकसंख्येची घनता ही ब्राझीलच्या लोकसंख्येच्या घनतेपेक्षा जास्त असल्याने भारतातील प्रत्येक व्यक्तीला उपलब्ध होणारी जमीन ही ब्राझीलच्या तुलनेत कमी आहे. म्हणजेच मित्रांनो, ब्राझीलमधील दरडोई जमीन धारणा भारताच्या तुलनेत आपल्याला जास्त आहे असे सांगता येईल. पहा मित्रांनो, पुढील आ, भारत व ब्राझील या दोन्ही देशांमध्ये मिश्र अर्थव्यवस्था आहे. पहा मित्रांनो, याचं कारण मिश्र अर्थव्यवस्थेत सार्वजनिक व खाजगी क्षेत्रांचे सहअस्तित्व असते. मित्रांनो, भारतात व ब्राझीलमध्ये रेल्वे, विद्युत निर्मिती, लोह व पोलाद उद्योग इत्यादी क्षेत्रांतील साधनांची मालकी व व्यवस्थापन यांवर प्रामुख्याने शासनाचे नियंत्रण आहे. मित्रांनो, भारतात व ब्राझीलमध्ये बँका, विमान वाहतूक, आरोग्य, शिक्षण, दूरसंचार इत्यादी क्षेत्रांतील साधनांची मालकी, व्यवस्थापन खाजगी उद्योजक व शासन यांत विभागलेले आहे. अशा प्रकारे भारत व ब्राझील या दोन्ही देशांमध्ये मित्रांनो आपल्याला मिश्र अर्थव्यवस्था आहे हे कारण सांगता येईल. पहा मित्रांनो, पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, पुढील आलेखाचा अभ्यास करून त्याचे थोडक्यात विश्लेषण करा. पहा मित्रांनो, आपल्याला खाली एक आलेख दिला आहे. आपल्याला डाव्या हाताला टक्केवारी दिली आहे दहा टक्के, वीस टक्के. तर मित्रांनो, एका साईडला तृतीय, द्वितीय व प्राथमिक असं दिलं आहे. तर एकूण राष्ट्रीय उत्पन्नातील विभागांचे योगदान भारत व ब्राझील विभागातील गुंतवलेल्या लोकसंख्येची टक्केवारी भारत व ब्राझील. पहा मित्रांनो, याचे विश्लेषण करूया. उत्तर, भारतात सुमारे अठ्ठेचाळीस पॉईंट चार टक्के लोकसंख्या प्राथमिक क्षेत्रात, तर मित्रांनो चोवीस पॉईंट तीन टक्के लोकसंख्या द्वितीय क्षेत्रात आणि सव्वीस पॉईंट नऊ टक्के लोकसंख्या तृतीय क्षेत्रात गुंतलेली आपल्याला आढळते. ब्राझीलमध्ये सुमारे दहा टक्के लोकसंख्या प्राथमिक क्षेत्रात, एकोणावीस टक्के लोकसंख्या द्वितीय क्षेत्रात आणि एकाहत्तर टक्के लोकसंख्या मित्रांनो तृतीय क्षेत्रात गुंतलेली आपल्याला आढळून येते. भारतात एकूण राष्ट्रीय उत्पादनात प्राथमिक क्षेत्राचा वाटा सतरा टक्के तर द्वितीय क्षेत्राचा वाटा सव्वीस टक्के आणि तृतीय क्षेत्राचा वाटा सत्तावन्न टक्के आढळतो मित्रांनो. तर ब्राझीलमध्ये एकूण राष्ट्रीय उत्पादनात प्राथमिक क्षेत्राचा वाटा पाच पॉईंट पाच टक्के, द्वितीय क्षेत्राचा वाटा सत्तावीस पॉईंट पाच टक्के आणि तृतीय क्षेत्राचा वाटा सदोतीस टक्के आढळतो मित्रांनो. यावरून असे दिसून येते की भारताची अर्थव्यवस्था ही प्रामुख्याने प्राथमिक व्यवसायावर अवलंबून आहे. या उलट मित्रांनो ब्राझीलची अर्थव्यवस्था ही प्रामुख्याने तृतीय व्यवसायावर अवलंबून आहे. Thank you friends watching this video.